बीडमधल्या आगे हत्या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट आलाय. आरोपीच्या बायकोने सगळं सांगितलंय, काय ते बघा.
काहीच नाही, दुसरं काहीच नाही. आपण काही इमानदारी सांगतो त्यांना, बाणाखाली बसलो, संशयामुळे झालं आणि संशयामुळे ते क्रोध आला त्याला.
काय क्रोध आला?
बरं, क्रोधची काय अशी चर्चा नाही का झाली?
छे छे, क्रोधची चर्चा नाही, काहीच नाही. म्हणायचं कशाला?
नका, माझी एवढीच इच्छा आहे. आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही, भावाप्रमाणे होता माझ्या त्या, एवढीच माझी कळकळीची, माझ्या विश्वास ठेवा तुम्ही. असं आमच्यात काहीच हे नव्हतं, आमचं भावाप्रमाणे नातं होतं, बहीण भावाप्रमाणे नातं होतं. माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी. आणि माझ्या नवऱ्याच्या संशयवृत्तीमुळं फक्त मी माझ्या सासऱ्याच्या जीवावर राहिले, आता नवऱ्याच्या जीवावर मला राहायसारखंच नव्हतं बघा. हो, म्हणजे भावासारखा होता माझ्या बघा, काही सुद्धा आमचे संबंध नव्हते, पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळे झालं बघा सगळं. हो, माझ्या सासऱ्याचा माझ्या माझ्या पाठिंबा मला, आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता. म्हणजे ह्याच म्हणून नाही, गावात कोणाचे बी नाव घ्यायचं बघा ते.
बरं.
हो,
म्हणजे दुसऱ्या आणखीन दुसऱ्या लोक
कोणी घरी आलं, हे कशासाठी आला, का म्हणूनच आला, असा खूप संशय घ्यायचा. खूप मला त्रास होता त्याचा. आणि दारू पिऊन यायचा, मला शिव्या द्यायचा घाण घाण. काही सुद्धा नाही बघा. फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्या, ते फोटोग्राफर होता ना, म्हणून फोटो काढले होते, तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा.
हो. मग हे तुमच्या बाबासाहेबाशी केव्हापासूनचे संबंधित आहे?
म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा, पण ते नुसतं ते क्षुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला.
हे केव्हा घटना घडली अशी त्यांना केव्हा वाटलं हे असं तुम्हाला वाटतं?
हो, दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला की हो.
बरं.
हो,
आणि बाबासाहेबाशी तुमच्या पतीचा आणि बाबासाहेबाचा संबंध केव्हा आलेला आहे असा?
नाही, कधीच नाही संशय, कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला.
दोघांचं बोलणं चालणं ह्यांच्यात कधी पूर्वी झालेलं आहे का असं कधी?
नाही नाही, कधीच नाही, कधीच बोलणं नाही झालं.
कधीच नाही.
नाही,
बरं. आणि
काय हे संशयामुळं का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध.
बरं बरं
हो, संशय वृत्तीचा माणूस होता नाही.
हो. आणि बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली आहे, ह्यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं का काही?
नाही नाही, तसलं काहीच नाही आमच्यात, काहीच नाही,
ते तुमच्यावर काही डायरेक्ट तुमच्यावर आरोप केलेले आहेत का कधी त्यांनी? हे असं?
त्यांच्याशी काहीच नाही. पण ते असे संशय कोणावर बी घ्यायचे हो, इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा, मी जर तशी असन तर म्हणजे असं म्हणजे हो संशय घ्यायचे, कोणाचे बी नाव घ्यायचे गावात सुद्धा.
हां हां. हो. म्हणजे बाबासाहेबाशिवाय तर कोणाशी ते आरोप करायचे?
म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना, प्रयत्न करायचे.
हां, हां.
आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला, तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनला घातलं, असे प्रयत्न केले, पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये.
हं, हं.
म्हणजे बाबासाहेब फक्त मध्यस्थीच्या भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना, म्हणजे असं काही झालं त्यावेळेस, मग त्याच्यातून राग बसला त्यांना.
हो हो हो
बरं बरं.
बाबासाहेब.
हो हो, बरेच वेळ सोडविले होते.
हं, हं, हं.
हो
म्हणजे मध्यस्थीची भूमिका झालेली आहे त्यांची आणि ते राग त्यांच्या डोक्यात बसलेला आहे.
हो हो
आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण फपाळ, त्यांचा राग तुमच्यावर होता.
हो हो हो
हं? किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा व्यवसाय फोटोग्राफरचा होता.
हो.
पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला? कारण ते म्हणजे मारताना तर म्हणे एक व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत. काय खरं काय?
काय नाही बघा, फक्त संशयामुळेच झालं बघा. मला दुसरं बाकी काहीच नाही, संशयामुळेच झालं. मी एवढं सांगू शकते. संशय वृत्तीचा होता माझा नवरा.
दारू पिऊन येऊन त्रास देत होते?
दारू पिऊन त्रास द्यायचे ना, शिव्या द्यायचे घाण घाण, आई वडिलाला शिव्या द्यायचे.
आणि सासू सासऱ्याशी कसं होतं?
हो, सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना, आई वडिलाला त्रास द्यायचे ते.
संशयामुळे झालं.
बाबासाहेब आगे मर्डर प्रकरणात भाजपचे लोकसभा विस्तारक बाबासाहेब आगे यांच्या हत्या प्रकरणात सत्यता आरोपीची पत्नी आणि वडिलांनी सांगितली. दोघांनी सनसनी खुलासा केलाय. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिला. बीडमधील भाजपचे लोकसभा विस्तारक बाबासाहेब आगे यांच्या हत्या मागील सत्यता आरोपीची पत्नी आणि वडिलांनी सांगितली आहे. दोघांनी हा सनसनी खुलासा केलेला आहे. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याच्या चर्चांना आता पूर्णविराम लागलेला आहे. आरोपी खोटं बोलत असल्याचे निदर्शनात आलेलं आहे. आता खुद्द आरोपीच्या पत्नीने याबाबत खुलासा केला आहे. मात्र आगे कुटुंबाची बदनामी झाल्यामुळे बाबासाहेब आगे यांच्या पत्नी आणि कुटुंबाला याचा नाहक त्रास होतो आहे. यामुळेच गावकऱ्यांनी या विरोधात कॅन्डल मार्च काढला होता. माजलगाव शहरातील वैष्णवी मंगल कार्यालयात सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत आगे कुटुंबियांसाठी शोकसभा आणि आर्थिक मदत रॅली काढली होती. या दरम्यान आता या प्रकरणाला वेगळंच ट्विस्ट बघायला मिळतो आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपीची जी पत्नी आहे तिने हे सगळे खुलासे आपल्या समोर केलेले आहेत. PN Marathi यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय. खून प्रकरणातील आरोपी नारायण फपाळ याच्या पत्नीने खरं कारण सांगितलं. बाबासाहेब आगे हे मला भावाप्रमाणे होते. त्यांनी केवळ भाऊ म्हणून आम्हाला मदत केली आहे. माझ्या पतीला दारूचं व्यसन आहे, यातून तो नेहमी शिवीगाळ करायचा. गावातील काही व्यक्तींचं नाव घेऊन संशय घ्यायचा. बाबासाहेब आगे याच्याबद्दल देखील त्याच्या मनात संशय होता आणि यातूनच हा प्रकार घडला असं नारायण फपाळच्या पत्नीनं सांगितलंय. बाबासाहेब आगे हे मला भावाप्रमाणे होते, पण सांगूनही माझा पती ऐकत नव्हता असं फपाळ यांच्या पत्नीने सांगितलंय. तर नेमकी घटना काय आहे? माजलगाव शहरामध्ये आरोपी नारायण शंकर फपाळ याने भर दिवसा बाबासाहेब आगे याची हत्या केली. माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य असलेले बाबासाहेब आगे हे भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी आले होते. माजलगाव शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळ भाजपचं कार्यालय आहे. तेथे दोघांमध्ये भेट होणार होती, परंतु हीच वेळ साधून आरोपी नारायण फपाळ याने आगे यांचा खून केला होता.
आरोपी नारायण शंकर फपाळ याने शर्टच्या पाठीमागे कोयता लपून आणला होता. आगे हे कार्यालयाच्या जवळ येताच त्याने कोयत्याने हल्ला केला. क्षणार्धात आगे रक्ताच्या थारोळ्यात पडले. हा सगळा प्रकार आजूबाजूचे लोक पाहत होते. त्यानंतर आरोपी नारायण शंकर फपाळ याने स्वतः माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलिसांना हत्येची कबुली दिली आहे. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत आर्थिक कारणातून हत्या केली असावी असं सांगितलं गेलं होतं, परंतु पत्नीवर असलेल्या संशयातून ही हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. तसं या आरोपीच्या पत्नीने आपल्या या व्हिडिओमध्ये देखील तसं सांगितलेलं आहे. कारण काहीच नाही आहेत, केवळ यांच्या डोक्यामध्ये संशय होता असं म्हणत या संपूर्ण गोष्टीला त्या आरोपीची पत्नी आणि त्यांच्या वडिलांनी ह्या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम दिला. मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. हा व्हिडिओ PN Marathi यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे.